नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी जी राज्य सरकारच्या योजना होतात तर त्या योजनांमध्ये आता मोठे बदल करण्यात आलेले आहेत. यासाठी राज्य सरकारने एक नवीन GR सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. या GR मध्ये काय नवीन राज्य सरकारने कामगारांसाठी योजनांमध्ये बदल केलेला आहे ते सांगितलेले मित्रांनो. त्याची संपूर्ण माहिती आणि डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. बांधकाम क्षेत्र हे अनेक अनौपचारिक कामगारांच्या उपजीविकेचे मुख्य साधन आहे. या क्षेत्रातील कामगारांचे संरक्षण, आरोग्य आणि सामाजिक सुरक्षा ही शासनाची जबाबदारी आहे. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील जे नोंदीत पात्र बांधकाम कामगार असतील त्यांच्यासाठी सुरक्षा व अत्यावश्यक संच वाटप करण्यासाठी सुधारित योजना जाहीर करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा व अत्यावश्यक संच वाटप याच दृष्टीने शासनाने 18 जून 2025 रोजी दोन व महत्त्वपूर्ण सुधारित बदल या योजनेमध्ये केलेले आहेत. एक म्हणजे सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट वाटप आणि दुसरं म्हणजे अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किट वाटप, अशा दोन किट या योजनेअंतर्गत आता देण्यात येणार आहे मित्रांनो. चला तर पाहूया आता सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट वाटप योजनेअंतर्गत कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला देण्यात येतात. तर बांधकाम कामगारांना त्यांच्या रोजच्या कामांमध्ये लागणाऱ्या सुरक्षिततेच्या साधनाची मोफत पूर्तता करून अपघाताचे प्रमाण कमी करणे या योजनेचा हा महत्त्वपूर्ण उद्देश आहे. या संच म्हणजे किंवा या किटमध्ये येणाऱ्या वस्तू असतील safety harness belt, safety shoes, ear plug, त्यानंतर मास्क, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, त्यानंतर helmet, safety gloves, safety goggles, मच्छरदाणी आणि पाण्याची बाटली. यात तुम्हाला स्टील टिफिन डबा मिळेल, सौर टॉर्च मिळेल आणि त्यानंतर ट्रॅव्हल किट बॅग सुद्धा मिळणार आहे सेफ्टी किटमध्ये. त्यानंतर या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे तर त्यानंतर या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे तर पात्र कामगारांनी प्राधिकृत कामगार अधिकारी कार्यालयात अर्ज करावा. वस्तूची निवड ई निविदा प्रणालीद्वारे नोंदणीकृत कंपन्यांकडून होईल. वस्तूची गुणवत्ता शासनामान्य प्रयोगशाळेतून तपासणी केली जाईल आणि जिल्हा कामगार सुविधा केंद्रामार्फत वितरण व तपासणी केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेफ्टी किट तुमच्यापर्यंत मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किटमध्ये कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट आहेत. यात तुम्हाला पत्र्याची पेटी, त्यानंतर प्लास्टिक चटई, धान्य साठवण करण्यासाठी 25 किलो 25 व 22 किलो अशी जी कोठी तर ती कोठी मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर बेडशीट, चादर आणि ब्लँकेट, साखर व चहा ठेवण्याचे डब्बे, त्यानंतर 18 लिटर क्षमतेचा वॉटर प्युरिफायर सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत इसेन्शियल किटमध्ये देण्यात येणार आहे. याची अंमलबजावणी सेम त्याच पद्धतीने कामगारांनी अर्ज सादर केल्यानंतर पात्रता जी पडताळणी तर ती होईल. त्यानंतर वस्तूची खरेदी आणि वितरण ही निविदा प्रणालीद्वारे होणार आहे. त्यानंतर वितरणाची जी खातरजमा आहे तर ती जिल्हा अधिकारी व मंडळ हे करतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा जो इसेन्शियल किटचा संच तर तो तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हे ते JR आहे ज्यात तुम्हाला इसेन्शियल किट पुरवण्याचा सुधारित योजनेत शासन मान्यता देण्याचा हा JR आहे मित्रांनो. या JR मध्ये मी तुम्हाला जेवढी डिटेल्स सांगितली तर ती डिटेल्स या JR मध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला सेफ्टी किटसाठी राज्य सरकारने एक सेपरेट JR दिलेला आहे. यातही राज्य सरकारने ही योजनामध्ये बदल करून सेफ्टी किट पुरवण्याचा सुधारित योजनेस शासन मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो. हे JR ची जी लिंक आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देऊ. सो तिथे क्लिक करून तुम्ही ते JR download करू शकता आणि पाहू शकतात. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.